रामकृष्ण हरी. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्ने करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, असं जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या शब्दप्रपंचावरती अध्यात्माचा, कीर्तनाचा, भजनाचा प्रपंच करणारा वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय हा अध्यात्मात जसा श्रीमंत आहे तसा तो ऐश्वर्य संपन्न आहे. मग त्यामध्ये तुकाराम महाराज सांगता येतील, नाथ महाराज सांगता येतील, हे सगळे संत श्रीमंतीमध्ये प्रचंड म्हणजे ऐश्वर्य संपन्न असलेले आपल्याला दिसून येतील. आज सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, एवढं सगळं असताना आज जे महाराज सगळ्या लोकांपर्यंत पोहोचले आणि महाराजांच्या बिदागीवरनं किंवा त्यांच्या मानधनावरनं जी काही एक प्रकारची चर्चा किंवा तक्रार समाजामध्ये दिसती, त्याच्या एक लक्षात ठेवणं गरजेचं, ज्या काळामध्ये कुठलीही सोशल मीडिया नव्हती, कुठलंही फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब काहीही नव्हतं, त्या काळात सुद्धा आमचे हरिभक्त परायण बाबा महाराज सातारकर हे एक्कावन्न एक्कावन्न हजार लाख लाख रुपये इतकं मानधन घेत होते. या देशामध्ये ज्ञानाची, भक्तीची मूल्य किंवा किंमतच होऊ शकत नाही. जे कुणी त्या गोष्टीला मूल्य आणि किमतीचा बाजार मानतंय, एक तर ते व्यापारी आहेत, नव्हे तर ते काय करत आहेत किंवा त्यांच्या मनात काय चाललंय हे मात्र प्रसिद्धी लोलुपतेचं उदाहरण आहे. नुकतंच हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकरांच्या मुलीचा साखरपुडा हा थाटात झाला. साखरपुडा थाटात झाला, त्याचं सगळीकडं चित्रीकरण किंवा फुटेज हे व्हिडिओच्या रूपानं फेसबुकच्या माध्यमातनं, वर्तमानपत्रामध्ये किंवा टीव्हीमध्ये सगळीकडं आलं आणि तिथलं जेव्हा कार्यक्रमाचं स्वरूप बघितलं आणि मग मात्र सगळ्याला वाटू लागलं, हा नाकं मुरडायचे, कपाळाला आट्या पाडायचं असं सुरू केलं. हे कमी की काय, मीडिया नावाच्या इथं एवढं ट्रोल केलं गेलं आणि तिथून नैतिकतेचे ढोस पाजवले गेले की महाराजांना हे शोभतंय का, महाराजांनी असं करावं का. महाराज म्हणलं की कीर्तनामध्ये गुड्डी म्हणून मुलीला हिनवतात आणि स्वतःच्या मात्र मुलीचं असं भपक्यामध्ये किंवा चांगल्या पद्धतीनं साखरपुडा करतात. काही जण म्हणाले लग्न लय थाटा मात्र झालंय, त्यांना सांगू इच्छितो लग्न नाही, हा फक्त साखरपुडा होता. पण तुम्ही बघताना एवढंच बघितलेलं आहे जे चित्रीकरणातून फोटोतून दिसलंय. त्या ठिकाणचं विशेष महत्व सांगणं म्हणजे सगळे तिथं वारकरी वेशामध्ये होते, कुणीही खुर्चीवर नव्हतं, सगळे जमिनीवर बसलेले होते. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या म्हणून त्यांना सहकार्य किंवा काही मदत निधी द्यावा म्हणून मुख्यमंत्र्याच्या मदत निधीमध्ये लाखो रुपयाची महाराजांनी देणगी दिली, त्याची कुठेही चर्चा झाली नाही. म्हणजे ज्यांनी स्वतःच्या पायाला भिंगरी बांधावी, महाराष्ट्रभर प्रबोधन करावं, समाजाला निर्व्यसनी करावं, तरुण पिढी व्यसनापासून दूर राहावं, सासू सुनामध्ये ननंद भावजयामध्ये एक नातं चांगलं तयार व्हावं, या देशाची समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्था चांगली राहावी, हा जो साधू संतांचा विचार आहे तो विचार घेऊन आजच्या आधुनिक पद्धतीनं समाज प्रबोधन विनोदाच्या माध्यमातून केलं आणि त्यांच्या कीर्तनाला हजारोने लाखोने पब्लिक यायला लागले. मग ह्याचं तर खरंच कुणाला पोटसूळ नाही हेही बघावं लागेल. एवढंच नाही तर महाराजाची प्रसिद्धी आणि लोकप्रियता बघून इथल्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांनी त्यांच्या घरी जाऊन विधानसभेचं तिकीट त्यांना देऊ केलं होतं. महाराजांना प्रसिद्धीचा, पैशाचा, सत्तेचा मोह आणि लोभ असता तर महाराज राजकारणामध्ये सहज निवडून येऊ शकले असते. नव्हे, महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये त्यांचा मानणारा वर्ग आहे, पण महाराजाचा पिंड तो नाही. एक बाप म्हणून त्यांच्याकडे आपण बघितलं पाहिजे, मुलीचा बाप म्हणून त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे. परवाला त्यांना कीर्तन करत असताना जाहीर भूमिका व्यक्त करावी लागली की माझ्यापर्यंत टीका करत होते, मला ट्रोल करत होते, काहीही वाटत नव्हतं. हा जो इंदोरीकर तुम्हाला दिसतोय तो एका रात्रातून किंवा एकावन्न हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या मानधनातून एका पहिल्या कीर्तनात तयार झाला नाही. आठ आठ दिवस ज्याला महाराष्ट्रभर फिरावं लागलं, बायको लेकराचं तोंडही बघावं लागत नव्हतं, म्हणजे बघण्याला तेवढा वेळही नव्हता. लेकरं आजारी आहेत, बायको दवाखान्यात आहे, तरी सुद्धा ज्याने अध्यात्माची कास आणि समाज प्रबोधनाचा ध्यास सोडला नाही त्या महाराजांना आज कुठं चांगल्या पद्धतीनं कुटुंबाचा एखादा सोहळा संपन्न केला तरी सुद्धा त्यांच्यावर ट्रोल करणारे मीडियातले ट्रोलर बघितले की लक्षात येतं की बाबा हो, तुमच्या प्रसिद्धीसाठी किंवा तुमच्या टी आर पी साठी तुम्ही क्षेत्र चुकीचं निवडलंय, कारण तुम्ही ज्यांना निवडलंय ते अध्यात्मातलं एवढं मोठं नाव आहे. म्हणजे गाडगे बाबा ज्या पद्धतीनं समाजाला परखडतेनं इथल्या व्यसनाधीनतेवर किंवा इथल्या बुवाबाजीवर की किंवा इथल्या थोतांडावर मार्मिक हल्ले करायचे, त्याच पद्धतीनं आज विनोदाच्या शैलीतनं इथल्या तरुण पिढीला व्यसनापासून दूर करणं किंवा बाकीच्या गोष्टीपेक्षा कीर्तनापर्यंत आणण्याचं काम ज्यांच्या वाणीतून झालं ते म्हणजे निवृत्ती महाराज इंदोरीकर आहेत. इंदोरीकरांच्या कीर्तनाला फक्त जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्यांच्या कीर्तनाला गर्दी ही गोळा करावी लागत नाही. महाराजांचं कीर्तन आहे म्हणलं की लोक येतात. एके ठिकाणी खूप छान सांगितलं होतं पु ल देशपांडेंनी की महाराष्ट्र हा कीर्तन आणि तमाशा या दोन लोकसंस्कृतीच्या माध्यमातून घडत गेलेला आहे. काही जण त्याच्यावर बोलत असताना असं म्हणायचे, मध्यंतरी व्ही शांताराम यांचा पिंजरा चित्रपट आला होता, एका मास्तराची काय अवस्था होती, म्हणजे समाजामध्ये व्यक्तीचं अधपतन होणं किंवा समाजामध्ये समाजाला योग्य दिशा देणं त्यासाठी समाज प्रबोधन करावं लागतं. आणि महाराष्ट्रामध्ये हे काम संतांनी, साधूंनी, महात्म्यांनी केलेलं आहे आणि तोच विचार घेऊन वारकरी संप्रदाय, भागवत धर्म इथं चालतोय. आणि त्याच भागवत धर्मामध्ये कीर्तन नावाची एक परंपरा आहे, ज्या परंपरेला आज सुद्धा समाज मान्यता आणि लोकांमध्ये एक आदराचं स्थान आहे. मग इंदुरीकरांनी मी तर असं म्हणेल की महाराज फक्त साखरपुड्यावर जर एवढं पोट उठत असेल तर तुम्ही आता थांबू नका, लग्न तर एवढं धमाक्यात करा आणि त्या लग्नात करता आलं तर शंभर गोरगरीब शेतकरी आत्महत्या केलेल्या मुला मुलींचं कन्यादानही करून टाका. कारण तुम्हीच करू शकता सामाजिक प्रबोधन आणि तुम्हीच करू शकता समाजकार्याचा एक आदर्श प्रस्थापित. बाकीचे येतील, बोलतील आणि जातील. मीडियामध्ये टी आर पी पुरती ही बातमी गाजेली, पण नंतर जेव्हा या समाजाला इथल्या तरुण पिढीला दिशा देण्याचं काम, व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचं काम आणि अध्यात्माकडे आणण्याचं कार्य हे तुम्हीच केलेलं आहे, हे मात्र हे विसरून चाललंय. फक्त ह्यांच्या लक्षामध्ये गुड्डी हे तुम्ही म्हणलेला शब्द आणि तुमच्या मुलीवर मुलीच्या अंगावरचे कपडे या पद्धतीनं जर असलाघ्य शब्दामध्ये ट्रोल होत असेल तर नक्कीच महाराष्ट्राची वैचारिकता महाराष्ट्रामध्ये आज कुठल्या दिशेला चालले हे बघणं गरजेचं आहे. कारण अध्यात्मातल्या माणसांना आणि त्यांच्या परिवारांना जपायचं असतं. कारण अध्यात्म एक असं क्षेत्र आहे जिथं मागितलं जात नाही, लोक पाया पडून श्रीफळ देऊन सन्मानानं मानधन देत असतात आणि त्याचा आनंद वाटत असतो. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही एक उच्चांक प्रस्थापित केलेला आहे. कदाचित त्याच जलशीतून असेल, तुम्हाला भेटत असलेली टी आर पी असेल आणि तुमची लोकप्रियता असेल, हा सगळ्या गोष्टीचा त्याच्या पाठीमागे असेल. तुम्ही कीर्तन थांबवू नका. समाजाला तुमच्या प्रबोधनाची, तुमच्या कीर्तनाची गरज आहे. अरे इथं मोठमोठे मंत्री किंवा मुख्यमंत्री जरी आले तरी त्यांच्या सभेला लोक भाड्यानं आणावे लागतात. तिथं तुमच्या कीर्तनासाठी लोक दाटी करत असतात. ह्याच्यावरून लक्षात घ्या की आज लोकांना कुठल्या विचाराची गरज आहे. तुम्ही जर कीर्तनातून विनोद करत असाल आणि विनोदातून समाजाचं मार्मिक चित्र मांडत असाल तर नक्कीच ते समाजाला कुठंतरी अपील होणार आहे. शेवटी आपण त्या वारकरी संप्रदाय आहोत ज्या वारकरी संप्रदायामध्ये हेलिकॉप्टर, मर्सिडीज यापेक्षा भावाला, भक्तीला आणि प्रबोधनाला महत्व आहे. शेवटी तुम्ही जे कीर्तनातून विनोदाच्या मार्गाने सांगा, प्रबोधनाच्या मार्गाने सांगा, ती ऐकणारी जनता आणखीन सुद्धा तुमच्या कीर्तनाची वाट बघत आहे. त्याच्यामुळं इंदोरीकर महाराजांना आमची नम्र विनंती आहे की महाराजांनी आपला वाघयज्ञ, आपली वाणी थांबवू नये. शेवटी तुकोबाराय सुद्धा असं म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. म्हणजे धन जर उत्तम व्यवहारानं जोडलं असेल तर नक्कीच ते चांगलं आहे. त्याच्या पुढे जाऊन असं म्हणतात, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे देवाला सुद्धा जिथं हरिक वाटत असतो असे जर कुटुंबाचे कार्यक्रम होत असतील तर नक्कीच ते कौटुंबिक कार्यक्रम म्हणून त्याच्याकडे बघावं. त्यांचे वडील अध्यात्मात आहेत म्हणून की काय त्यांच्या मुलीनं साखरपुडा थाटात करायचा नाही असं म्हणून त्यांचे अधिकार तुम्ही हिरावत नाहीत का?
असं वाटत नाही ट्रोल करणाऱ्या सोशल मीडियावरच्या काही स्वयंभू पंडितांना की आपण महाराजांच्या मुलीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि तिच्या मूलभूत हक्कावर गदा आणतो? कारण महाराज समाज प्रबोधन करतात, ते करत असताना महाराजांना फिरावं लागतं, म्हणून चार पैसे मानधनही घेत असतील, पण त्या मानधनावरनं त्यांच्या मुलाला मुलीच्या कार्यक्रमाला ट्रोल करणं हे उचित वाटत नाही. शेवटी नैतिकता एवढीच सांगते, अरे ज्या संन्याशाच्या लेकराला इथं काहीच या ज्या व्यवस्थेनं अन्नाचा घास मिळू दिला नाही, त्याच लेकरांना आज पालखीनं किंवा त्याच मोठमोठे सोहळे आणि माऊली म्हणून त्यांच्याच ग्रंथावर, त्यांच्याच अध्यात्मावर, तत्वज्ञानावर हा महाराष्ट्र अभिमान बाळगतोय आणि त्याचा आदर्श करतोय. महाराज, तुमच्यावरून तुमची प्रेरणा घेऊन इथं तरुण पिढीनं स्वतःला व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून कीर्तनामध्ये रमवली. मी तर असं म्हणेल की सर्वात जास्त कीर्तनामध्ये गर्दी कुणाच्या आहे तर इंदोरीकरांच्या आहे. म्हणून त्या इंदोरीकरांची गर्दी आज समाजाची, तरुण पिढीची कीर्तनाकडे बघण्याची दृष्टिकोन बदलत आहे. आणि कीर्तनामध्ये संगीत, विनोद, तत्वज्ञान, भक्ती ह्या सगळ्या गोष्टीचा मिलाप म्हणजे कीर्तन असतं. आणि त्या कीर्तनामध्ये महाराज विनोद करत असतील, महाराज भजन करायला तरुण पिढीला प्रेरित करत असतील, तर हे नक्कीच आहे. फक्त साखरपुडा अभी तो झाकी है, लग्न आणखीन बाकी आहे. महाराजांनी लग्न भव्य दिव्य करावं, ताईंना शुभेच्छा. आणि हरिभक्त परायण असलेल्या अध्यात्मातल्या लोकांनी मीडियातल्या ट्रोलचा विचार न करता समाज प्रबोधनाचं जे कंकण बांधलंय तो वसा आणि वारसा चांगला पार पाडावा एवढंच म्हणतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.